सहभाग असतो. मात्र अकलूजमध्ये आम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळालं. महिला सुद्धा या मुलाखतीसाठी उपलब्ध आहेत आणि महिला सुद्धा या मुलाखतीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. ताई आपलं नाव सांगा.
वसुंधरा नंदकुमार देवडीकर.
अं, काय सांगाल ताई तुम्ही पण मैदान पाहिलंय.
मी गणेश ट्रस्टची ट्रस्ट आहे गणेश मंडळाची.
तर
अ, महिलांचं एक इथं वैशिष्ट्य आहे की आत्तापर्यंत महर्षी काकापासून मदनदादा असू देत विजयदादा असू देत रणजितदादा असू देत तिसरी पिढीपर्यंत महिलांचा विचार करणारे मोहिते पाटील कुटुंब आहे. आणि आत्तापर्यंत सगळ्या कार्यक्रमामध्ये महिलांचा सहभाग असतो आणि त्याच्या प्रत्येक महिलांचा विचार केला जातो. असे हे विशेष अ, मोहिते पाटलाचे विशेष स- आदर केला जातो सन्मान केला जातो त्यांना योग्य ते स्थान दिलं जातं.
सन्मान केला जातो. सन्मान केला जातो स्त्रियांचा आदर केला जातो. त्याच त्याच पार्श्वभूमीवरती महिलांना स्वतंत्र या मैदानामध्ये बैठक व्यवस्था करण्यात आली त्याच्याविषयी सांगा.
आज इथं म्हणजे महिलांची सेपरेट बैठक व्यवस्था आहे आणि महिलांची ऊन लागू नये म्हणून त्याच्यावर अम, छत पण केलेलं आहे मंडप पण केलेला आहे.
मंडप मंडप.
म्हणजे एवढी महिलांची काळजी केलेली आहे. तर मी सर्व महिलांना नमस्कार आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी इथं शर्यत बघायला यावी आणि ही शर्यत कुठेही बघायला मिळत नाही. खास दादासाहेबांनी महिलांसाठी सोय केलेली आहे. तर सगळ्या महिलांना आव्हान करते की सर्व महिलांनी जास्तीत जास्त अ, उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करा.
चालतंय धन्यवाद ताई.